अक्कलकोट स्वामी समर्थांचं क्रोत ओम श्री स्वामी समर्थ नम ओम नमः श्री गजवदना गणराया गौरीनंदना भवभयहरना नमन माझे साष्टांगी नंतर नमिली सरस्वती जगत्माता भगवती ब्रह्मकुमारी विनावती, विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुख निधान सद्गुरुराया स्मरु त्या पवित्र पाया, चित्तशुद्धिगाहरि घोरऋषिमुनिसन्तजन बुधवनानि सज्जन करुणी तयां से न मन ग्रन्थरचनारम्भेरे श्रियक्कलकोटस्वामि रायां स्मरुनि तुं च पवित्रपायां श्रोतमहात्म्यतुं ते ప్రారంభా నావ స్వామి మతాపూక నెసా అందాజ మిత జన్మా సంబంధాని ఆఖ్యాయికా లేని సత్య मानुनी प्रत्येकाने समाधान मानाले, म्हण उत्तर भारते का घनदाट करदितवनी स्वामी प्रगटले वारुरासुनी लाकूड तोड्याच्या निमित्तानी कुऱ्हाडीचा घाव बसूर त्याचा राहिला कायम सावन आगई अवतार कोण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुंची जात कोण देवा दिले उत्तर ज्ञान हो मुखे शस्त्र मरखाने नियज ब्राह्मण माझे नाम नाव नोसिम कश्यप गोत्र राशी ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात खोल ईश्वरी कारनी, आपण काय शोधावे दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण ही केला केलधारण सकलभूप्रदेश केल पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून ती तीर्थयात्रसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव निरंतर तो थोर तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेढ्यास आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जन्म समुदाय भजनी लागला साक्षात तिच्या पुढे अक्कल कोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर तिथेच राहून आनंद लिहिल्या दाखविल्या तेजपुंज पुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे आजानुबाहू कौपिन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार या पूर्वीचे गुरुचरणी वरणी पहिले दत्तात्रय दुसरे श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गान गापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त ते, तेथे होऊन अवतार अक्कलकोट पुण्य जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी आघाद गोढ लीला करूनी, भक्तांशी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराय क्षमा याचना लागले स्वामी चरणांची स्वामी सर्व साक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर, तर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळाली पुण्य राशी मिळाल्या सत्पुरुषाची करनी अघाद वाणी गुढ निर्बि दाद झाल्या कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे चितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणती तोच उमजे चित्ती इतरान अर्थ बोध होईना कोणाकोणाला पादुका दिधल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहना ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामीने दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोनिनाने कोणा जीवन दान ही दिले अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन भक्तांना न सांगता सर्व ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहून हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी द्यायचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणी नाही आणखी मजवरी होता कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुख संपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती अशी श्रद्धा माझे मनी, उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तु, तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखून माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे भो पोल लो भारी दूर कराही ही दुःखे सारी तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेन तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहित तुमच्या चरणां पाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पाय दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी भावी ऐशी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगाच कशस भयावेनी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी, भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर एकदा वेदांताचा अर्थ लाविला पंडिंताचा ताठ जिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे आतर्क्यावलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ते पा लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटा तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे भूधान्य नाम संवत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्य घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निज धामा बोलता बोलता आला अंत काळ प्रकृतीत झाली चल बिचल क्षणात पापण्या झाल्या चल निजानंती झाली निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निलगावा बाहेर दिल दर्शन भाऊ साहेबांसी ऐसा यती दत्त दिगंबर संपवनी आपुला अवतार निज धामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोका कुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली अन्न पाणी ही सुचेना गाव भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपी तिथेच राहिला अक्कलकोट पुण्य भूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले अजूनही जे येते समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे अस्ति असंख्य दाखले अनेकांनी अनुभवलेले म्हणून महाराजांची पाऊले आपुनही बंधूया नम्र होऊन त्यांचे चरणी कळकळणी कल करूया विनवनी स्वामींना यादी करून म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी जगतो जीवन तुमची सेवा नित्य घडावी क्षमा याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐक दौलत मिळावी मिळावे गृह गृहसौख्य आणि वाहन सुख तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून दत्तराया दया मी, एक... मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा ठेवा, विनंती, नित्य मस्तकी हीच अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभराम नवमी दिवशी पोथी पूर्ण झाली हो स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात

तिघांनाही पावते ती ऐसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोटी स्वामी समर्था परमस्तो भवतु ओम शांति शांति श्री अक्कलकोट स्वामी संपूर्ण जय जय श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ, जै जै श्री स्वामी समर्थ